श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत आयुर्वेदिक न्यूरोथेरपीविषयी आणि त्यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय डॉक्टर संजोग सुर्वे यांना. चला त्यांच्याशीच गप्पा मारूया. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सुरुवातीला सांगा की आयुर्वेदिक न्यूरोथेरपी म्हणजे नेमकं काय?
आयुर्वेदिक न्यूरोथेरपी ही एक संयुक्त उपचार पद्धती आहे. शस्त्रक्रियेविना आयुर्वेदिक उपचार याच्यामध्ये केले जातात. न्यूरोथेरपीचे जनक डॉक्टर मनोज शर्मा यांनी प्रथम आयुर्वेदिक न्यूरोथेरपीची सुरुवात केली. त्यानंतर 2021मध्ये मी त्यांच्याकडे न्यूरोथेरपीचं शिक्षण घेतलं.
मला असं सांगा की नेमक्या कोणत्या रोगांवर याचा उपयोग होतो?
आयुर्वेदिक न्यूरोथेरपी ही सामान्यतः संधिवात, गुडघेदुखी, टाचदुखी, मणक्यांचे विविध आजार, त्याच्यामध्ये मानदुखी म्हणजेच सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, कंबरदुखी म्हणजेच लंबार स्पॉन्डिलोसिस, पाठदुखी, सायटिका आणि एक पिरिफॉर्मिस सिंड्रोम म्हणून एक आजार आहे, तर त्या आजारामध्ये सुद्धा आपण ट्रीटमेंट देतो.
आजार आहे.
त्यासोबत फ्रोझन शोल्डर म्हणजेच खांदादुखी, टेनिस एल्बो, गोल्फ एल्बो आणि माकडहाड दुखणे या आजारांवर सुद्धा आपण उपचार करतो.
या थेरपीचा उपयोग होतो.
येस.
मला असं सांगा की ह्या व्याधी ज्या तुम्ही सांगितल्यात ह्या तर तशा बघायला गेलात तर सर्वसामान्य लोकांना होतच असतात, पण मग ह्याची लक्षणं नेमकी काय म्हणजे तुम्हाला जाणवतात की?
आता मी जे व्याधी सांगितले त्या प्रत्येक व्याधीची लक्षणं वेगवेगळी आहेत. फॉर एक्झाम्पल गुडघेदुखी म्हटलं तर गुडघ्यामध्ये खूप स्टिफनेस असतो, गुडघा आपल्याला फोल्ड करता येत नाही किंवा आपल्याला चालता येत नाही, चालताना वेदना होतात, फोल्ड करताना वेदना होतात, सूज असते गुडघ्याला किंवा उभं राहिलं तरी वेदना होतात. अशा प्रकारची लक्षणं गुडघेदुखीत दिसतात. तसंच व्याधींमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं दिसतात, व्याधीनुरूप वेगवेगळी लक्षणं आढळतात. तसेच कंबरदुखीमध्ये कंबर जखडणे, उभं राहता न येणे किंवा चालताना त्रास होणे, वाकता न येणे, स्टेप्स चढायला त्रास होणे, पायऱ्या चढायला त्रास होणे, अशा प्रकारची लक्षणं कंबरदुखीमध्ये आढळतात. तसेच पायात वेदना होणे, कमरेच्या पाठच्या बाजूने नितंबापासून पायाच्या खालच्या भागापर्यंत वेदना होणे, मुंग्या येणे यासारखी लक्षणं कमरेच्या मणक्यांच्या व्याधींमध्ये आढळतात.
तसेच खांदादुखीमध्ये खांदा जखडणे, खांद्याची हालचाल न करता येणे, हालचाल करताना खूप वेदना जाणवणे किंवा हातांमध्ये मुंग्या येणे, वस्तू उचलता न येणे यासारखी लक्षणं खांदादुखीच्या रुग्णांमध्ये आढळतात. तसेच सायटिकामध्ये स्टेप्स टाकता न येणे किंवा उभं राहिलं तरीसुद्धा बसता न येणे किंवा बसल्यानंतर उभं राहायला थोडंसं त्रास होणे यासारखी लक्षणं, तसेच पायात मुंग्या येणे कंटिन्यू, त्याचप्रमाणे चालताना त्रास होणे अशी लक्षणं सायटिकामध्ये आढळतात. पिरिफॉर्मिस सिंड्रोम हा सायटिका सारखाच असतो. म्हणजे जर सायटिका आणि पिरिफॉर्मिस याच्यामध्ये जर आपल्याला कम्पेअर करायचं म्हटलं तर ते पटकन लक्षात येत नाही, त्यामुळे तो डायग्नॉस करणं खूप कठीण असतं. तर त्याच्यामध्ये नितंबाचा जो स्नायू असतो पिरिफॉर्मिस, अरुंद सपाट असा स्नायू असतो, तर त्याच्या खाली सायटिका नर्व असते, तर त्याच्यावरती त्या स्नायू जखडल्यामुळे प्रेशर पडतं आणि त्यामुळे ते सायटिकासारख्याच वेदना होतात, पण ॲक्च्युली स्नायूचं दुखणं असतं हे आणि सायटिकामध्ये हे नसेचं दुखणं असतं. हा त्याच्यातला महत्वाचा फरक आहे. तसेच टेनिस एल्बो, टेनिस एल्बोमध्ये हाताच्या कोपराच्या बाहेरच्या बाजूला स्नायूपेशींमध्ये सूज आणि वेदना जाणवणं हे लक्षण आढळतं. तसेच गोल्फ एल्बो हा गोल्फ खेळणाऱ्या स्पोर्ट्समनला होतो, तो कोपराच्या आतील बाजूच्या स्नायूपेशींमध्ये सूज आणि वेदना जाणवतात त्याच्यामध्ये. तर हा दोन्हीमधला महत्वाचा फरक आहे. टेनिस एल्बोमध्ये कोपराच्या बाहेरच्या बाजूला वेदना आणि गोल्फ एल्बोमध्ये आतल्या बाजूला वेदना. तर त्याच्यामध्ये सामान्यतः तुम्ही हाताने कोणती वस्तू उचलू शकत नाही, जर उचलायला गेला तर खूप प्रचंड वेदना होतात, हाताची मुवमेंट आपण कोपरातून करू शकत नाही, अशासारखी लक्षणं त्या व्याधींमध्ये आढळतात. तसेच माकड हाडाला सूज येणे, आपल्या जे मणक्याचं शेवटचं जे हाड असतं, स्पाईन असतो, त्याला कॉसिक्स बोलतात, तर त्याला सूज येते. बऱ्याच वेळा पाय घसरून पडल्यामुळे, बाईकचा जास्त वापर, कंटिन्यू एका ठिकाणी बसल्यामुळे, अतिरिक्त वजन असेल एखाद्या व्यक्तीचं तर त्यांना त्या बोनला, माकड हाडाला सूज येते, त्याच्यामुळे प्रचंड वेदना होतात, ती व्यक्ती व्यवस्थित बसूही शकत नाही. तर अशा वेळेला त्याला आपण त्या व्याधींवरती सुद्धा आपण उपचार करतो.
बरोबर आहे. आता तुम्ही या सगळ्या व्याधींवरची लक्षणं सांगितली, तर ह्याच्यावर तुम्ही जे उपचार करता तुमच्या या थेरपीमधून ते नेमके कसे केले जातात?
आपण आयुर्वेदिक न्यूरोथेरपीमध्ये विशेषतः आयुर्वेदिक तेलाचा मसाज, त्यानंतर स्टीम देतो म्हणजे वाफ देतो, त्यानंतर स्थानीय बस्ती जसं गुडघेदुखीसाठी जानू बस्ती, कंबरदुखीसाठी कटी बस्ती, मानदुखीसाठी ग्रीवा बस्ती आणि खांदा जखडतो त्यासाठी शोल्डरला आपण बस्ती, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या तेलाच्या आयुर्वेदिक औषधी तेलाच्या बस्ती देतो. त्यानंतर कायरोप्रॅक्टिक हा एक जरा वेगळा प्रकार आहे, तो आपण या चिकित्सेमध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण स्पाईनची अलाइनमेंट आणि सांध्याची अलाइनमेंट करतो मॅन्युअली. त्यानंतर कायरोप्रॅक्टिक ॲक्टिव्हेटर गन म्हणून एक इन्स्ट्रुमेंट आहे माझ्याकडे, त्याने सुद्धा ते आपण सेटिंग करतो. तसेच कपिंग, तर त्याच्यामध्ये कप असतात, प्लास्टिकचे कप, तर त्याने आपण प्रेशर क्रिएट करतो स्किनवरती लावून आणि ते व्हॅक्यूम प्रेशर क्रिएट झाल्यामुळे तिथलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्हमेंट होतं. तसंच स्नायूमध्ये जखडपणा आलेला असतो, तो सुद्धा कमी करता येतो. तसेच आपल्या ब्लडमधली इम्प्युरिटीज सुद्धा आपल्याला त्याच्यातून काढता येतात. त्याला ब्लड कपिंग बोलतात. कपिंगचे दोन प्रकार आहेत, एक ड्राय कपिंग आणि एक ब्लड कपिंग. तर ते दोन्ही आपण या चिकित्सेमध्ये समाविष्ट केलेले आहेत. तसेच जळवा, लीच, आपण त्याला बोलीभाषेत जळू बोलतो, तर त्या जळूचाही उपयोग आपण या चिकित्सेमध्ये करतो. त्याचा उपयोग विशेषतः पेन किलर म्हणून आपण त्याचा वापर करतो.
जळूचा.
जळूचा. तर जळू काय जळूच्या सलाव्यामध्ये, लाळीमध्ये हिरुडिन नावाची प्रोटीन असतं, तर ते रक्तवाहिन्या प्रसारण पावतं त्याच्याने आणि त्या जळू अशुद्ध रक्त शरीरातलं खेचून घेतात. तर या जळूमुळे आपण तिथली व्याधीतील सूज आणि वेदना कमी करू शकतो.
म्हणजे तुम्ही म्हणालात तसं अशुद्ध रक्त बाहेर आल्यामुळे जे वेदना त्या पेशंटला होत असतील त्या कमी होतात.
हो हो, नक्कीच.
आणि त्यांच्या त्या सलाईवामधल्या
हिरुडिनमुळे रक्तवाहिन्या प्रसारित झाल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं.
व्यवस्थित होतं.
तसेच त्याच्यामध्ये अँटीकोॲग्युलंट प्रॉपर्टी असते, म्हणजे रक्त पातळ करण्याची क्षमता असते, तर त्यामुळे ब्लड फ्लो फास्ट होतो.
फास्ट होतो. ओके, म्हणजे रोगाचं जे मूळ आहे तिथेच आपला ह्याचा उपयोग होतो.
हो हो, नक्की. तसंच आपण सुजोक ॲक्युप्रेशर, सुजोक हे कोरियन चिकित्सा पद्धती आहे. ॲक्च्युली सुजोक, सु म्हणजे हात आणि जोक म्हणजे पाय. हात आणि पायाच्या फक्त बोटांवरती ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स आहेत पूर्ण बॉडीचे. तर त्या बोटांवरती हाताच्या आणि पायाच्या आपण ट्रीटमेंट देतो ॲक्युप्रेशर करून. तसेच कर्णचिकित्सा, ऑरिक्युलर थेरपी म्हणून त्याला बोलतात. तर कर्णचिकित्सेमध्ये सुद्धा सेम पूर्ण बॉडीचे सगळे पॉईंट्स फक्त कानावरती असतात आपल्या. तर त्या कर्णचिकित्सेमध्ये आपण निडल आणि सीड्सचा वापर करतो आणि मॅग्नेट अशा गोष्टींचा वापर करून कर्णचिकित्सा सुद्धा आपण करतो.
करू शकतो.
तसेच आयुर्वेदिक औषधी लेप हे सर्वात शेवटी आपण ट्रीटमेंटच्या त्याचा वापर करतो. विविध आजारानुसार विविध औषधी द्रव्यांचा लेप आपण त्याच्यावरती लावतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला रोग समजल्यानंतर जे आधी त्याची लक्षणं, मग त्यातला रोग जाणवतो आणि मग आत्ता तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही त्या प्रत्येक रोगावर वेगवेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट करता आणि मग सगळ्यात शेवटी
आणि नंतर मग आपण विविध आजारानुसार आयुर्वेदिक औषधं ओरली घेण्यासाठी देतो.
मला असं सांगा की हे आता तुम्ही जे सगळे रोग सांगितलेत तर याच्यामध्ये ऑपरेशन टाळता येण्यासारख्या काही व्याधी आहेत का? म्हणजे
हो, नक्कीच. ऑपरेशन टाळता येण्यासारख्या व्याधींमध्ये फ्रोझन शोल्डर, जो प्रामुख्याने डायबिटीसच्या रुग्णांमध्ये आढळतो किंवा त्याची साधारण ऑपरेशनची कॉस्टिंग एक 50 ते 60 हजारपर्यंत जाते, तर ते आपण कमी खर्चात माफक दरात आपण त्याच्यावरतीही उपचार करतो. तसेच सायटिकावर साठी सुद्धा ऑपरेशनची गरज असते, तर ते आपण विदाऊट सर्जरी फक्त आयुर्वेदिक न्यूरोथेरपीने आपण ते बरे करतो.
बरे करू शकतो.
तर टेनिस एल्बो आणि गोल्फ एल्बो यांचे सुद्धा आपण परमनंट क्युअर करतो.
अच्छा, मला असं सांगा की तुम्ही आत्ता जसं म्हणालात की आम्ही या या पद्धतीने त्यांच्यावर ट्रीटमेंट करतो, म्हणजे मगाशी बोलताना म्हणालात की बस्ती देतो, त्याच्यानंतर अलाइनमेंट करतो, जे काय असेल ते. मग ह्याच्या काही म्हणजे परत 8-8 दिवसांनी यायला लागतं किंवा 15-15 असं काही त्याला रेग्युलेशन आहे की एकदा केलं की ते उपचार होऊन जातो?
व्याधीनुसार ज्याची जर क्रोनिक असेल आणि ॲक्यूट असेल, जर व्याधी 2 दिवसातला, 5 दिवसातला, 8 दिवसातला असेल तर त्याचे 1 किंवा 2 सेटिंगमध्ये होऊन जातं. तर जितका व्याधी जुना असेल तर त्याला 8 ते 10 सेटिंग द्यावे लागतात मॅक्झिमम.
अच्छा, म्हणजे तो आजार किती जुना आहे यावर त्याच्या सेटिंग ठरतात.
हो हो, नक्कीच.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही मला ह्याचे सगळे आजार सांगितले, त्यांची लक्षणं सांगितली, तर हे आजार होण्याची नेमकी कारणं काय आहेत?
आजार होण्याची प्रत्येक आजारासाठी वेगवेगळी कारणं आहेत. जसं की गुडघेदुखीसाठी अतिरिक्त वजन, व्यायामाचा अभाव, आहारातील पोषण मूल्यांचा अभाव, उदाहरणार्थ व्हिटॅमिन डी कमी असणं किंवा कॅल्शियमची कमतरता, बाह्य आघात शरीरावरती होणारे ॲक्सिडेंटल, किंवा स्त्रियांमध्ये पाळी बंद झाल्यानंतर शरीरातली कॅल्शियम कमी झाल्यामुळे किंवा हॉर्मोनल चेंजेसमुळे सुद्धा गुडघ्यांचे विकार उद्भवतात.
शकतात.
साधारणतः 70% स्त्रियांमध्ये आढळणारा हा आजार आहे, कारण पाळी बंद झाल्यानंतर विशेषतः शरीरातलं कॅल्शियम कमी होत जातं, त्यामुळे स्त्रियांमध्ये याचं प्रमाण खूप जास्त आहे पुरुषांच्या तुलनेत. तसेच मानदुखीचं आता आपल्याला माहितीच आहे की मोबाईलचं आणि कम्प्युटर, लॅपटॉप याचा खूप वापर वाढलेला आहे. तर त्याच्यामुळे कंटिन्युअस एका ठिकाणी बसून जर आपल्या सिटिंग पोश्चरच्या अनुरूप जर आपण कम्प्युटर यूज नाही केला, कंटिन्यू खाली मान ठेवून वगैरे पाहिलं तर त्यामुळे मानेवरती ताण, मणक्यांवरती आणि स्नायूंवरती ताण येऊन हे दुखणं वाढत जातं. तसंच बाईकचा जास्त वापर, काही डेली 50-60 किलोमीटर बाईक चालवणारे सुद्धा लोक आहेत, तर त्यामुळे सुद्धा मणक्यांची झीज आणि आपल्याकडचे रस्ते आपल्याला माहीत आहेतच कशा पद्धतीचे आहेत, तर त्यामुळे तो त्रास जास्त बळावतो. तसेच मानदुखीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता, तसेच आहारातील पोषण मूल्यांचा अभाव, स्मोकिंग, तसेच शरीरातील अतिरिक्त चरबी, अतिरिक्त वजन यामुळे सुद्धा मानेच्या मणक्यांचा त्रास होतो. डायबिटीसच्या रुग्णांमध्ये सुद्धा मानदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास जाणवतो, आहे.
याचं प्रमाण जास्त
हो. तसेच कंबरदुखीमध्ये सुद्धा आपण बघायला गेलो तर अतिरिक्त बाईकचा वापर, पुअर पोश्चर म्हणजे कसंही उभं राहणं, कोणत्याही पोझिशनमध्ये कुठची एखादी वस्तू उचलायची असेल तर चुकीच्या पद्धतीने उचलणे, तसेच पोट साफ न होणे हे कंबरदुखीसाठी एक महत्त्वाचं कारण मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर खूप काळ उभं राहून काम करणं, स्मोकिंग किंवा पाठीच्या खालच्या भागाला म्हणजे कमरेला एखादी दुखापत होणं किंवा एखादा आघात होणं यामुळे सुद्धा पाठीचं दुखणं बळावतं. तसेच वयोमानानुसार सुद्धा किंवा बैठे व्यवसाय करणाऱ्यांमध्ये सुद्धा मणक्यांचा, पाठीच्या मणक्यांचा, कमरेच्या मणक्याचा त्रास उद्भवतो.
बरोबर आहे.
तसेच खांदादुखी म्हणजे फ्रोझन शोल्डर. फ्रोझन शोल्डर हा सामान्यतः बाह्य आघातामुळे किंवा डायबिटीसच्या रुग्णांमुळे सुद्धा याचं प्रमाण खूप जास्त आहे.
तसेच
खेळाडूंमध्ये हा जास्त जाणवत असेल का?
खेळाडूंमध्ये विशेषतः बॅडमिंटन खेळणाऱ्यांमध्ये, टेनिस खेळणाऱ्यांमध्ये सुद्धा फ्रोझन शोल्डरचं प्रमाण खूप आहे. आपण पाहतो की एखादं दुखणं, सांध्याचं म्हणा किंवा स्नायूचं दुखणं, हे माझ्या बघण्यात असं आलंय की काही लोक विदाऊट वॉर्मअप जिम करतात किंवा खेळायला जातात किंवा कोणताही व्यायाम हा विदाऊट वॉर्मअप करतात, तर ते चुकीचं आहे. एक 10 ते 15 मिनिटं वॉर्मअप करून नंतर तुम्ही एक्सरसाइज करा किंवा खेळा. थोडंसं बॉडीमध्ये हीट तयार झाली पाहिजे, स्नायू शिथिल झाले पाहिजेत आणि त्यानंतर मग आपण व्यायाम किंवा खेळ खेळले पाहिजेत. तसेच खेळल्यानंतर किंवा व्यायाम केल्यानंतर आपण स्ट्रेचिंग करत नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये स्नायूंमध्ये विशेषतः जखडता आलेली असते. तर त्यासाठी आपल्याला खेळण्यापूर्वी कंपल्सरी वॉर्मअप आणि खेळल्यानंतर किंवा जिम नंतर किंवा व्यायामानंतर स्ट्रेचिंग हे अत्यावश्यक आहे.
अत्यावश्यक आहे. थोडक्यात म्हणजे जे तुम्ही कराल व्यायाम करताना किंवा काहीही करताना, तर त्याची एक प्रॉपर पद्धत आहे.
हो हो
त्या पद्धतीने जर गेला तरच त्याचा तुम्हाला उपयोग होईल, नाहीतर त्याचा अपाय होऊ शकतो. डॉक्टर, आणखीन काय व्याधी आहेत आणि त्याची कारणं काय आहेत?
इतर व्याधींमध्ये टाचदुखी हा एक कॉमन आढळणारा व्याधी आहे. आता स्त्रियांमध्ये हा व्याधी जास्त प्रमाणात आढळतो, कारण हाय हिल्सच्या चप्पल्स हे एक प्रमुख कारण आहे त्याचं, आणि अतिरिक्त शरीराचं वजन. तसेच टाचदुखीची प्रमुख जी तीन कारणं आहेत त्याच्यामुळे युरिक ॲसिडचं प्रमाण रक्तातलं वाढलेलं असतं, तर त्यामुळे सुद्धा टाचदुखी उद्भवते. तसेच टाचेचं हाड, ज्याला आपण कॅल्कॅनियस बोन म्हणतो, तर त्याला कॅल्कॅनियल स्पर, टाचेचं हाड वाढणे हे एक कारण आहे टाचदुखीचं. आणि तिसरं कारण म्हणजे टाचेच्या हाडांमध्ये चरबीच्या पिशव्या असतात, ज्याला आपण प्लांटार फॅसिया बोलतो, तर त्याला सूज आलेली असते. तर या तिन्ही कारणांमुळे टाचदुखी उद्भवते.
होऊ शकते.
तर यासाठी आपल्याला निदान करण्यासाठी ब्लड टेस्ट आणि एक्सरेची गरज असते. एक्सरे आणि ब्लड टेस्ट नंतर आपलं निदान कन्फर्म होतं.
बरोबर. आणि मग या व्याधीवर सुद्धा आपल्या
आयुर्वेदिक न्यूरोथेरपीचे उपचार आहेत.
उपचार आहे. मग ह्याच्यावर कसे उपचार केले जातात?
टाचदुखीमध्ये प्रामुख्याने आपण अग्निकर्म करतो. अग्निकर्म स्पेसिफिक जे पॉईंट आहेत टाचेजवळचे, तर त्याच्यावरती अग्निकर्म, हॉट निडलिंग करतो, ॲक्युपंक्चरच्या निडल्स, आणि तसेच सुजोक थेरपी करतो आणि शेवटला आपण लेप लावतो. आणि ओरली आयुर्वेदिक औषधं सुद्धा आपण देतो. नंतरचा व्याधी आहे टेनिस एल्बो. तर टेनिस एल्बो हा प्रामुख्याने टेनिस खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये उद्भवतो, म्हणून त्याचं नाव टेनिस एल्बो असं दिलेलं आहे. पण ते स्क्वॅश, बॅडमिंटन, क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये सुद्धा हा आजार दिसतो. आणि आपण सामान्यतः कार्पेंटर, जे सुतारकाम करणारे व्यक्ती आहेत, तर ते रंदा ओढण्याचं काम करतात कंटिन्यू, तर त्या लोकांना सुद्धा हा खूप प्रमाणात आढळणारा व्याधी आहे. तसेच कपडे धुणाऱ्या लेडीज असेल किंवा जेंट्स असतील, हाताने कपडे धुणारे, तर त्यांच्यामध्ये सुद्धा हा व्याधी खूप प्रमाणात आढळतो.
मग ह्याच्यावर उपचार पद्धती कशी करता?
टेनिस एल्बोसाठी आपण लोकल मसाज करतो, त्यानंतर स्टीम देतो, त्याच्यानंतर अग्निकर्म करतो, आणि ॲक्युपंक्चर, सुजोक थेरपी आणि कर्णचिकित्सा आणि शेवटी आपण लेप लावतो आणि आयुर्वेदिक औषधं सुद्धा आपण देतो.
बरोबर डॉक्टर, मगाशी तुम्ही कर्णचिकित्सेबद्दल जे बोललात आणि आत्ताही टेनिस एल्बो वर जी उपचार पद्धती आहे तर त्यांचा काही संबंध आहे का? म्हणजे नेमकी कर्णचिकित्सा काय केली जाते ते सांगा.
कर्णचिकित्सेमध्ये प्रामुख्याने आपण जर कानाचा शेप बघितला तर व्यवस्थित जर निरीक्षण केलं तर गर्भामध्ये जसं बाळ असतं, बाळाचा पोझिशन असते, तर तसा शेप आपल्या कानाचा आहे.
बरोबर.
तर पूर्ण आपल्या शरीराचे पॉईंट्स जे महत्त्वाचे बिंदू आहेत तर ते कानावरती असतात. तर तिथे ते पॉईंट आपण जर ट्रिगर केले निडल्सने किंवा सीड्सने, तर तिथे त्या सुया लावल्या तर त्वरित वेदना आपल्या कमी होतात. असं आपण ते फक्त टेनिस एल्बोमध्ये असं नाही आहे, गुडघेदुखी, कंबरदुखी, कोणत्याही प्रकारची वेदना, कोणत्याही प्रकारची वेदना शरीरामध्ये असेल तर ते आपण कर्णचिकित्सेने बरी करू शकतो आणि त्याचा इफेक्ट सुद्धा त्वरित मिळतो आपल्याला. डाव्या बाजूची आपल्याला जी ट्रीटमेंट करायची असेल शरीराच्या तर त्यासाठी आपण डाव्या कानाचा वापर करतो आणि उजव्या बाजूची जर ट्रीटमेंट करायची असेल शरीराच्या उजव्या साईडच्या तर आपण उजव्या कानाचा वापर करतो.
अच्छा, म्हणजे तोही फरक आहे की जर तुमचा उजवा हात दुखत असेल तर उजव्या कानाचे ते पॉइंट्सवर आपण काम करू शकतो.
नक्की.
खूपच छान. मगाशी तुम्ही ज्या सगळ्या उपचार पद्धती तुमची सगळी सांगितली त्याच्यामध्ये एक सुजोक थेरपीचा उल्लेख तुम्ही केलात, तर जरा त्याबद्दल सविस्तर सांगा.
सुजोक थेरपी ही प्रामुख्याने कोरियन थेरपी आहे. कोरियन वर्ड आहे तो सुजोक. सु म्हणजे हात आणि जोक म्हणजे पाय. तर हात आणि पायाच्या बोटांवरती ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत, तर त्याच्यावरती आपण ते ॲक्युप्रेशर पॉईंट सुई किंवा सीड्स म्हणजे बिया, त्याचप्रमाणे मॅग्नेट आणि कलर थेरपी अशी चार विविध प्रकाराने ती आपण थेरपी करतो. जसे ॲक्युप्रेशरचे पॉईंट आपल्या शरीरावरती असतात तसेच सुजोक थेरपीमध्ये पूर्ण शरीराचे पॉईंट आपल्या दोन्ही हाताच्या 10 बोटांवरती आणि पायाच्या 10 बोटांवरती आपण ती ट्रीटमेंट करतो.
अच्छा सर, तुम्ही आता सीड्स बद्दल बोललात की हे जे आपल्या हाताचे पॉइंट्स आहेत त्याच्यावर निडल, सीड्स याचं प्रेशर कधी देता, तर नेमक्या कोणत्या सीड्स वापरता तुम्ही?
आपण मेथीच्या बिया त्याच्यामध्ये वापरतो किंवा काळे वाटाणे छोटे, तर जास्त करून या दोनच सीड्स जास्त वापरतो.
अच्छा. डॉक्टर, ह्या ज्या सगळ्या व्याधी आहेत ह्या व्याधींवर तुमच्या या न्यूरोथेरपीने तुम्ही उपचार करता. तुम्ही आता म्हणालात तसं तुम्ही ॲक्युप्रेशर किंवा सीड्सच्या मार्फत सगळं करता, हे सगळं तुम्ही करता, पण त्या व्यतिरिक्त पेशंटनी घरी जाऊन करण्यासाठी काही व्यायाम असतात. जसं तुम्ही म्हणालात की एल्बो असेल किंवा फ्रोझन शोल्डर असेल तर त्याच्यावर सतत काम करत राहिलं तरच ती व्याधी बरी होणार असते. मग त्यासाठी काही व्यायाम आहेत?
नक्कीच. जसं आपण गाडीचं सर्व्हिसिंग करतो एक ठराविक किलोमीटर फिरवल्यानंतर, जसं 5,000 10,000 किलोमीटरला, तसंच शरीराचं पण आपल्याला मेंटेन ठेवण्यासाठी व्यायाम हे अतिशय गरजेचे आहेत.
बरोबर.
तर त्यासाठी आपण ज्या आपण ट्रीटमेंट करतो त्या व्याधींसाठी व्यायाम हे कंपल्सरी आहेतच. त्याशिवाय व्याधी होऊ नये म्हणून आपण कोणत्या प्रकारचा व्यायाम आपल्या शरीराला गरजेचा आहे तर त्यासाठी सुद्धा आपण सल्ले पेशंटना देतो.
विशेषतः मानेचे जे व्याधी असतील, म्हणजे मानेच्या मणक्यांचे व्याधी, तर त्याला आपण भुजंगासन, मानेचे सूक्ष्म व्यायाम, चक्रासन, अर्धचक्रासन अशा प्रकारचे आसनं पेशंटना सुचवतो.
घरी करायला सांगता.
हो, नक्कीच. आणि ते पेशंटने लाईफ टाईम करायचे असतात. तसंच शोल्डरचे आपण व्यायाम, शोल्डरच्या मुवमेंट, शोल्डरचे स्नायू शिथिल राहण्यासाठी याची सुद्धा मानेच्या मणक्यांसाठी गरज असते.
बरोबर. आणि ते मला वाटतं एकमेकांवर अवलंबून पण असतील, म्हणजे शोल्डर आणि मानेचे जे स्नायू आहेत.
हो, जसं की फ्रोझन शोल्डरमध्ये सुद्धा मानेच्या मणक्यांमध्ये जर गॅप असेल तर तो फ्रोझन शोल्डरचा त्रास उद्भवण्याची शक्यता जास्त असते.
आणखीन कोणत्या व्याधींवर काय वेगळे व्यायाम सांगता तुम्ही?
आपण लंबर स्पॉन्डिलोसिस म्हणजे कमरेच्या मणक्यांसाठी किंवा सायटिका याच्यासाठी सुद्धा आपण वेगवेगळी आसनं पेशंटला सुचवतो. त्याच्यामध्ये मार्जरासन, कॅटकाऊ पोज त्याला बोलतात, तसंच सेतुबंधासन, अर्ध पवनमुक्तासन, भुजंगासन, धनुरासन, मत्स्यासन, शलभासन, बालासन इत्यादी प्रकारची विविध प्रकारची आसनं आपण पेशंटला करायला सांगतो.
आणि ती तुम्ही एकदा दाखवता ना त्यांना, म्हणजे कारण ही आसनं जेव्हा आपण करतो तेव्हा त्या प्रत्येक आसनाला एक एक काय म्हणायची ती प्रत्येक एक आकृती आहे की तेवढाच हात वर गेला पाहिजे.
हो, पेशंटला आपण ट्रीटमेंट देतानाच, ट्रीटमेंटच्या सुरुवातीलाच आपण ही सगळ्या प्रकारची आसनं पेशंटकडून करून घेतो आणि ती पेशंटला जेवढ्या सिटिंगला येतात त्यावेळेला प्रत्येक वेळी ते आम्ही दाखवतो आणि घरी करायला सांगतो.
किंवा तर ते बरोबर आहे. आणि हे सगळं केलं तरच त्याचा उपयोग नक्की होऊ शकतो ना, तर मग चुकीच्या पद्धतीने आसनं केली तर अजून नवीन व्याधी उद्भवू शकते तुम्हाला.
नक्कीच. अगदी लाईफ टाईम आपण ही त्यांना आसनं करायला सांगतो.
डॉक्टर, मला असं सांगा की आता आपण व्याधी झाल्यानंतरच्या सगळ्या गोष्टी बघितल्या, त्याची लक्षणं बघितली, कारणं बघितली, त्याच्यावर तुमची उपचार पद्धतीही जाणून घेतली, पण ह्या सगळ्याचं एक मूळ बेसिक असतं काही वेळेला आपला आहार, तर या आहाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच. आपण सगळं करताना आपल्या दैनंदिन जीवनात आपण जो तो माणूस आता आपण बघितलं तर फक्त पैशाच्या मागे धावत असतो, पण स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतो, शरीराकडे आपण खूप दुर्लक्ष करतो, पैशाच्या पाठी धावून आपण स्वतःच्या शरीराची हेळसांड करतो, तर ते व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी आहाराचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुम्ही व्यायाम किती करता याच्यापेक्षा तुम्ही काय खाता आणि किती खाता हे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही व्यायाम 2-2, 3-3 तास जर करत असाल पण खाण्यातून तुमच्या योग्य प्रमाणात प्रथिनं गेली नाहीत, कर्बोदकेंचं प्रमाण जास्त असेल तर त्या व्यायामाचा उपयोग तितकासा होत नाही, उलट आपल्याला इंजुरी होण्याची शक्यता जास्त असते.
बरोबर आहे.
त्यामुळे आहारामध्ये प्रथिनांचं समतोल हा व्यवस्थित साधला गेला पाहिजे. शक्यतो आपल्या आहारामध्ये प्रथिनांची क्वांटिटी खूपच कमी असते. आपण कोकणी माणसं स्पेशली भात आणि मासे किंवा भात आणि डाळ खातो जास्त, तर प्रथिनं त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात असतात. तर त्यासाठी आपण आहारामध्ये सुकामेवा, त्याच्यामध्ये बदाम, अक्रोड, अंजीर, काळ्या मनुका, ॲव्होकॅडो अशा प्रकारची सुकामेवा आपण आहारात समाविष्ट केला पाहिजे. तसेच मोड आलेली कडधान्य किमान आठवड्यातून 3 दिवस एक वाटी मोड आलेली कडधान्य, मूग किंवा मटकी, विशेषतः या दोन कडधान्यांचा वापर जास्त करावा. कारण आयुर्वेदात मूग पथ्यानाम श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे, म्हणजे कडधान्यामध्ये मूग श्रेष्ठ सांगितलेले आहेत, ते पचायला सुद्धा हलके आहेत, त्यामुळे मुगाचं प्रामुख्याने समावेश करावा. तसंच उकडलेलं अंड, जे नॉन व्हेजिटेरियन खातात त्यांना उकडलेलं अंड किंवा फिश, चिकन यांचा सुद्धा आहारात योग्य प्रमाणात वापर केला पाहिजे. तसेच आपण फॅट्स घेताना गुड फॅट्स आणि बॅड फॅट्स असं आहारात दोन्ही फॅट्सचा आपण समावेश असतो. पण स्पेशली आपण जे फ्राईड फूड किंवा प्रोसेस फूड खातो, आपण तळलेले वडे जे बाहेर खातो ते दिवसभर गरम केलेलं असतं ते, तर त्याला ट्रान्स फॅट असं बोललं जातं, तर ते आपण घ्यायला नाही पाहिजे. त्याने आपल्या शरीरातली जी खराब कोलेस्ट्रॉल असतं, ज्याला आपण LDL बोलतो, तर त्याचं प्रमाण वाढतं. तसंच सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे ॲनिमल प्रोडक्ट्स किंवा मीठ यांचं प्रमाण सुद्धा फार कमी केलं पाहिजे. जे गुड फॅट्स आहेत, जे आपल्या शरीरातलं गुड कोलेस्ट्रॉल आहे, HDLचे लेवल जे वाढवतं, तर त्याच्यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅट असे हे दोन्ही चांगले फॅट्स यांचा आपण आहारात समावेश केला पाहिजे. तर मोनो अनसॅच्युरेटेड फॅट हे ऑलिव्ह, बदाम, काजू किंवा सीड्स याच्यामध्ये ते असतं, तर त्यांचा प्रामुख्याने आहारात समावेश केला पाहिजे. तसंच पॉली अनसॅच्युरेटेड फॅट हे सुद्धा गुड फॅट्समध्येच समावेश आहे यांचा. त्याच्यामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 यांचं प्रमाण मुबलक असतं, तर ते फॅटी फिश, फ्लॅक्सीड्स म्हणजे अळशीचा आपण आहारात वापर केला पाहिजे. तसेच अक्रोड आणि सनफ्लॉवर ऑइल यांचा वापर आपण आहारात केला पाहिजे. तसेच मैदा आणि बेसन आणि बेकरी प्रोडक्ट्स यांना पूर्णपणे आहारातून वगळलं पाहिजे. व्हाईट शुगर आपण चहा, कॉफी किंवा अन्य पदार्थांना वापरते, पूर्ण चहा साखर म्हणजे विष एवढं लक्षात ठेवायचं, त्यामुळे साखर सुद्धा पूर्णपणे आहारातून वगळायला पाहिजे. तसेच आपल्या नेहमीच्या आहारामध्ये जेवताना सलाड आणि फळं किंवा पालेभाज्या यांचा सुद्धा मुबलक प्रमाणात वापर केला पाहिजे. ज्यांना वेट लॉस करायचे त्यांनी कंपल्सरी दोन्ही वेळेला सलाडचा वापर आहारात करावा. तसंच एखादं फळ जेवणाच्या आधी खायला पाहिजे. अल्टरनेट फळं खाल्ली तरी चालतील, पण एक फळ तरी कंपल्सरी दिवसातून खायला पाहिजे. तसेच गाईचे साजूक तूप. आपण आहार घेताना प्रामुख्याने नाश्ता हा, असं म्हटलं जातं की नाश्ता हा राजासारखा करावा, दुपारचं जेवण हे प्रजेसारखं आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं. तर त्याप्रमाणे आपण हे पाळलं पाहिजे की सकाळचा नाश्ता जो आपण करतो भरपेट केला पाहिजे, त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रामुख्याने समावेश जास्त केला पाहिजे. तसंच दुपारी आपलं जे जेवण आहे ते साधारण 12-1च्या दरम्यान झालं पाहिजे आणि रात्रीचं जेवण हे आपण आयुर्वेद शास्त्रामध्ये सूर्यास्तापूर्वी घेण्यास सांगितलं आहे, पण तेवढं आताच्या सगळ्या धकाधकीच्या जीवनामुळे शक्य नाही झालं तरी 8च्या आत साधारण रात्रीचं जेवण घेतलं पाहिजे आणि रात्रीच्या आहारात प्रामुख्याने हलका आहाराचा समावेश करावा.
डॉक्टर साहेब, जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
माझा एक सल्ला सगळ्यांना असा असेल की व्याधी झाल्यावर उपचार करण्यापेक्षा व्याधी होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर त्याचं साधारणतः नियमित व्यायाम, आहारात पोषणद्रव्यांचं समावेश आणि व्यवस्थित 6 ते 7 तास झोप या तीन गोष्टींचा प्रामुख्याने अवलंब करावा.
बरोबर आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचं जर तुम्ही बॅलन्स ठेवलात तर तुम्ही निरोगी आयुष्य जगू शकता.
नक्कीच.
आणि तुम्ही म्हणालात तसं prevention is better than cure, हे वाक्य मला वाटतं आपण जर चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवलं आणि आपली जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमध्ये योग्य तो बदल केला आणि योग्य त्या पद्धतीने आपण जगलो तर आपल्याला त्याचा आनंदही घेता येईल आणि आपण निरोगीही राहू.
नक्कीच.
डॉक्टर साहेब, याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि आयुर्वेदिक न्यूरोथेरपी याविषयी खूप चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.